नमस्कार मंडळी, तर आर्याने निक्कीच्या कानफडात मारलेली आहे असं प्रोमोमध्ये दाखवलेलं आहे. तर टास्कच्या दरम्यान निक्की आणि आर्यामध्ये काहीतरी बाचाबाची झाली आणि त्यामध्ये आर्याने निक्कीच्या कानफाडात मारलेली आहे. त्यानंतर निक्की बिग बॉसकडे फरमाईश करत आहे की एकतर बिग बॉस मी घराबाहेर राहत जाईल, नाहीतर ह्या मुलीला तरी घराबाहेर काढा, हिने माझ्या कानफाडात मारलेली आहे आणि मी हे सहन करणार नाही, असं निक्कीने बिग बॉसला म्हटलेलं आहे. तर आर्या म्हणत आहे की मला काहीही फरक पडत नाही, असं आलेल्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. तर नक्कीच रात्रीच्या एपिसोडमध्ये आपल्याला हे दाखवलं जाईल नेमकं काय घडलं आणि काय नाही. तर तुम्हाला काय वाटतं, आर्या या कृतीमुळे बाहेर जाऊ शकेल का? नक्कीच कमेंट करून सांगा.